हॉटेल व्यवसायात अनेक तरुण पडतात. प्रत्येकाला वाटतं मी काहीतरी व्यवसाय केला पाहिजे, मी कुठेतरी नोकरी केली पाहिजे. माझ्या पण असं ध्येय होतं, मी पहिल्यापासून मी असं ठरवलं, बारीकपणापासून म्हणजे असं वाटायचं बा आपण काहीतरी स्वतःचा धंदा केला पाहिजे. मग त्यानुसार मी पण काही विचार केला, तर धंदा करायचा तर नेमकं करायचा कोणता? त्या धंद्यामध्ये तुम्ही ज्या धंद्यात तुम्ही उतरशाल त्या धंद्यामध्ये तुम्हाला तुमची बारकावी आणि बारकावी तुमच्या लक्षात आली पाहिजेत आणि तुम्ही जो माल विकताय त्याची गॅरंटी कस्टमरला झाली पाहिजे. आणि राहिला विषय तुम्ही तुमच्या क्वालिटीकं आणि तुमच्या क्वांटिटीकं ह्याच गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. तो गिऱ्हाईक हा राजा आहे, तुमच्याकडे येऊन तुमचा परीक्षा पाहत असतो. मग त्या परीक्षेत तुम्ही एकदा पास व्हा, नंतर गिऱ्हाईक तुम्हाला कोणत्या प्रकारचे काहीच कमी पडून देणार नाही. माझे जे पार्टनर आहेत ते पार्टनर गेले वीस वर्ष या धंद्यात आहेत. त्यांनी एक एक माणूस जपला, प्रत्येक माणूस त्यांनी जपला, त्यांची क्वालिटी, क्वांटिटी आणि लोक ग्राहकांचा राहिलेला विश्वास, हा विश्वास त्यांनी संपादित केला. त्या ग्राहकांना तुम्ही chicken घेऊन आले का mutton घेऊन आले, तुम्ही तुम्ही आणलं किती, हे ग्राहक प्रत्येकजण आपली शहानिशा करतो. आपण समजा एक किलो दिलं आहे, ते एक किलो आपल्याला आलं नाही. काही काही लोक कस्टमर असे आहेत, ते एक कलेजी असेल त्याचे दोन तुकडे करून टाकतात, त्या कट करून आणतात, तर इथं येऊन चेक करतात आमचे आहेत का नाहीत. नमस्कार, मी किरण धारकू शेटे, राहणार पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी पहिल्यापासूनच खाण्यासाठी खवय्या. कोण बोललं असेल इथं अमुक अमुक ठिकाणी नॉनव्हेज चांगलं भेटतं तर तिकडं जा. एक सात आठ वर्षापूर्वी मी साकूर या ठिकाणी आमचे मित्र एकनाथ मामा शेटे असतील, किरण शेठ आवटे असतील, राजू शेठ शिंदे असतील, यांच्या सोबत मी साकूरला या ठिकाणी एक दोन हजार पंधरा सोळा साली तिकडे नॉनव्हेज खाण्यासाठी गेलो होतो. तर गेलो तर ते नॉनव्हेज एकदा मी खाल्लं त्यांच्यासोबत जाऊन, तेव्हा माझ्याकडे गाडी नाही, टू व्हीलर होत असायची. तर मी ते एकदा गेलो, नंतर त्यांनी परत पंधरा दिवसांनी परत ते गेलो होते, तेव्हा परत मला त्यांनी फोन करून बोललो आपण जाऊया नॉनव्हेज जेवायला. तर मी परत गेलो. असं कालांतराने होत होत गेलं. नंतर मी माझे मित्रपरिवार घेऊन तिकडे जेवणासाठी गेलो, तर मला ते जेवण आवडत गेलं. नंतर त्याचा त्या गोष्टीचा नॉनव्हेज खाल्ल्यानंतर त्या गोष्टीपासून आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. नंतर नंतर हळूहळू वाटायला लागलं की आपण तिथं जेवायला गेलो तर जुन्नर तालुक्यातलेच भरपूर लोकं तिथं जेवणासाठी येत असतात. मग नंतर ते हा सगळ्या गोष्टी पाहिल्या, आपल्या इकडचंच कस्टमर जास्त आहे. मग ते नंतर हा विचार केला, मी पण त्यांना बोललो तुम्ही आपल्या इकडं जुन्नर तालुक्यात तिकडे कुठेतरी चालू करा, हे करा ते करा. ते म्हटले नाही, इथं चालू हे योग्य आहे. संकल्पना म्हटलं आपणच का हॉटेलला चालू कर केलं पाहिजे, मग आपणच या व्यवसायात का उतरलं पाहिजे का ना पाहिजे. मग विचार केला की आपण स्वतः हा व्यवसाय केला तर काय वाईट आहे. नंतर आमची चर्चा झाली, मग ते आम्ही दोघांचं डन झालं, आपण एक हॉटेल टाकू चाळकवाडी या ठिकाणी. मग त्या हॉटेल आपण सुरू केलेलं आहे.
अतिशय खूप छान जेवण मिळतं नॉनव्हेजमध्ये. कारण काय झालं, इथून आम्हाला आळे फाट्यावरून साकूरला जावं लागत होतं आणि सादेक भाई आहेत, तिथं अतिशय छान आणि लांबून लोक येतात जेवणासाठी. नॉनव्हेज अतिशय उत्कृष्ट मिळतं आणि मग आता आम्हाला आळे फाट्याच्या जवळ इथं जेवण मिळतं आहे आणि किरण शेठ आहेत, त्यांनी इकडं आम्हाला उपलब्ध करून दिलं आहे. त्यामुळे एक खवय्यांसाठी पर्वणी आहे ही आणि नॉनव्हेज जेवण उत्तम मिळतं. मी गेली दहा वर्ष झालं हे जेवण करतो, कधीही कोणताही त्रास होत नाही. आपण जे म्हणतो बाहेर विश्वास ठेवायचा की नाही नॉनव्हेजला, परंतु आमचा विश्वास शंभर टक्के या जेवणावर आहे. आम्ही सादेक भाईंच्याकडे जायचो साकूरला आणि इथेही येतोय. गेली वर्ष दीड वर्ष झालं अतिशय उत्तम जेवण मिळतंय आणि खवय्यांसाठी खरंच पर्वणी आहे. माझी सर्वांना विनंती असेल की आपण एकदा जेवून बघा. आपणास जर नाही आवडलं तर परत येऊ नका, परंतु शंभर टक्के आपणास जेवण आवडणार आहे. तुमच्या शरीराला कसलाही त्रास होत नाही आणि अगदी ताजं जेवण दिलं जातं. शिळं वगैरे इथं काही वापरलं जात नाही आणि गर्दीही भरपूर असते. म्हणून माझी विनंती की आपण सर्वांनी एकदा वृंदावनला यावं आळेफाट्यामध्ये आणि हे जेवण करावं. अतिशय सुंदर, छान आणि आपल्याला आवडेल असं जेवण आपल्याला इथं मिळतं.
आता हॉटेलचं नियोजन असं आहे, ते साकूरला हॉटेल स्टार या नावाने हॉटेल त्यांचं हॉटेल हॉटेल ऑलरेडी चालू आहे. मी ज्या ठिकाणी सात आठ वर्ष झाले जेवायला जात होतो, माझे मित्रपरिवार घेऊन गेलो. तालुका तालुक्यातली बरीचशी लोकं तिकडं जेवणासाठी आस्वाद घेतलं घेतात आहेत. त्यांना त्या त्याचबरोबर आपण काय केलं, आता त्यांनाच आपण इकडं ह्या नवीन हॉटेल शाखा चालू करण्यासाठी त्यांनाच आपण इकडं बोलवलं आणि तेच सगळं आजच्या हॉटेलचं किचनचं काम सगळं तेच पाहतात आहेत. तेच हॉटेलचे क कुक आहेत आणि तेच हॉटेलचे पार्टनर म्हणजे आहेत. तर जुन्नर तालुक्यात आमच्या इकडे शाखा चालू करा एवढंच विनंती होती. का तर जेणेकरून आपण दोन दिवसांनी चार दिवसांनी आपण नॉनव्हेज खाण्यासाठी बाहेर जातो, तर ते जाण्यासाठी आपण नंतर तर असं झालं दुसरं कोणत्याच हॉटेलला आम्हाला नॉनव्हेज आवडत नव्हतं. नाही व तिथंच गेलो आपल्याला काही त्रास होत नाही, आपण तिथंच जाऊ आणि नॉनव्हेज एक नंबर बनतं त्यांच्याकडं, मग आपण तिथं खाऊ. विश्वास पटला, सगळ्या गोष्टी झाल्या. मग नॉनव्हेजच हॉटेल चालू करण्याचं काय आपल्या स्वतःसाठी म्हटलं आपण एवढं पन्नास किलोमीटर लांब जातो, आपली घरची कामं असतील, कुठं काय असतील, समाजकार्याची काही कामं असतील, ती बाजूला राहायची. मग ते बाजूला राहायची तर मग ते दोन तीन तास निघून जायचे जेवणासाठी, मग परत तिकडे धावपळ व्हायची. मग ह्या सगळ्या गोष्टीमुळे म्हणलं आपण इकडे चालू करा. मग नंतर हा विचार केला, बोलल्या बोलण्यात आमच्या चर्चा दोघांच्या झाल्या. त्यानंतर ठरलं बुवा तुम्ही आपण दोघांमध्ये चालू करू. मग आम्ही ह्या हॉटेल व्यवसायात उतरलो.
म्हणजे mutton फ्रेश असते आणि क्वालिटी एक नंबरची असते. दुसरी गोष्ट, आता ते आळे फाट्यावर किरण शेठ आमचे मित्र आहेत, त्यांनी त्यांना इथं आणल्यापासून आम्हालाही जवळ झालं. आम्ही आ- आठवड्यातून दोन वेळा किंवा एक दहा दिवसातून इथं आमची चक्कर असते. आम्ही mutton घेऊन येतो, ते बनवून देतात आणि त्यांची क्वालिटी, खाण्याचा काही त्रास नाही, मसाल्याचा काही त्रास नाही आहे, ॲसिडिटी होत नाही, काही नाही, खायला योग्य आहे आणि त्यांचे रेटसुद्धा म्हणजे रिजनेबल आहे. आणि सादिक भाईचं नाव म्हणून एक स्टार खानावळ प्रसिद्ध झालेली आहे आळेफाट्यावरती. तर असंख्य गिराईक नारायणगाव झाले, मंचर झाले, ओतूर झाले, आळा, राजुरी, घारगाव इथून इकडून लोक इथं जेवायला येतात. का स्टार, काही लोक विचारतात स्टार खानावळ कुठे आहेत, तर आम्ही त्यांना सांगतो का आळेफाट्याचा टोल नाक्यावर पिंपळवंडी लेफ्ट साईडला स्टार खानावळ म्हणून हॉटेल वृंदावन, पण पूर्वीचं त्याचं हॉटेल नाव वृंदावन होते, आता त्यांनी स्टार केलेलं आहे. ते हॉटेल एक प्रसिद्ध आहे आणि तिथं फ्रेश mutton आणि chicken हे दोन्ही व्हरायटीज सुबलक याच्यात भेटतात खायला. रस्सा देतात, भात देतात, परत भाकर विचारून आग्रहाने विचारतात, भाकर पाहिजे का, भात पाहिजे का, रस्सा पाहिजे का. म्हणजे गिऱ्हाईकाला संतोष निर्माण होतो जेवल्यानंतर का या भावामध्ये बाहेर कुठेही तुम्हाला या रेटमध्ये जेवण मिळणार नाही आणि क्वालिटी एक नंबरची भेटेल.
दररोज आपल्याला chicken लागतं. chicken इथं बाजूला शेजारी chicken शॉप आहे, chicken शॉप आहे. त्या chicken आपण तिथून दररोजचं दररोजचं फ्रेश फ्रेश जेवढं पाहिजे तेवढं आपण chicken घेतो त्यांच्याकडनं. हां, chicken घेतो. त्यानंतर जसं पाहिजे संध्याकाळी वाटलं आपल्याला संध्याकाळी कमी होतं. काही काही कस्टमर आमचे, त्यांची मी माफी मागतो, काही काही कस्टमर आमचे साडेदहाच्या नंतर जे येतात त्यांना आम्ही सर्व्हिस देऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की आमचं आम्ही नियोजन आपण दररोजचं दररोज लोकांना फ्रेश कसं जाईल याच्याकडे आम्ही पहिले लक्ष देतो. ते फ्रेश जाण्यासाठी लोकांना जी क्वालिटी ही आमची क्वालिटी आम्ही कधीच बदल करत नाही. क्वालिटी द्यायची लोकांना ना तर आम्हाला फ्रेश माल आम्ही घेतो. फ्रेश माल बाजूला फ्रेश चिकनचं शॉप आहे, तिथून लोक लोकांना पाहिजे असेल लोकं घेऊन येतात. नसेल तर आम्हाला लोकांना थाळी सिस्टीमला कोणाला पाहिजे असेल तर थाळीसाठी आम्ही बाजूला त्यांच्याकडून मागवतो फ्रेशच्या फ्रेश. सा सध्या आपल्याकडं chicken thali सिस्टीम आहे. chicken थाळीमध्ये आपण काय करतो, chicken फ्रेश आणलेलं असतं ते शिजवतो. ते सगळं झाल्यानंतर प्रत्येक एका थाळीमागं त्या प्रत्येक कस्टमरला पावशेर chicken देतो आपण. भाकरी, भात आणि रस्सा हा अनलिमिटेड देतो. जोपर्यंत हा कस्टमर संतुष्ट होत नाही, त्यांना वाटेल तेवढं समजा भाकरी, भात आणि रस्सा हा अनलिमिटेड आपण देतो. आणि मटनचं मटनचं शॉप पण आमच्या बाजूला आहे. mutton आपल्या हॉटेलला भेटत नाही. ज्या कोणत्या कस्टमरला mutton हवं असेल ते mutton काय करतात, प्रत्येकाच्या आत अशी परिस्थिती आहे आपल्या तालुक्यात कोणतं पण जा तुम्ही तर प्रत्येकाचा घरचा मटणाचा मटणवाला ठरलेला आहे. म्हणजे आपण समजा मी नारायणगावचा समजा एखादा नारायणगावचा कस्टमर आहे, त्यांचं दररोज नेहमी mutton घरचं नेण्यासाठी त्यांचा नारायणगावचा माणूस ठरलेला आहे. तो एखादा ओतूरचा आहे, ओतूरचा ओतूरचा आहे, कोणाला नसं लागत आपल्या ते शेजारी एक mutton शॉप पण आपण त्यासाठी खोललेलं आहे. त्या mutton शॉपमधून फ्रेश फ्रेश mutton घेऊन यायचं, फ्रेश mutton बनवून घ्यायचं आणि त्याचा आस्वाद घ्यायचा, असं आपण नियोजन केलेलं आहे. mutton असेल, chicken असेल, कस्टमर जशी चॉईस असेल, कस्टमर वाटलं आपल्याला chicken बनवायला द्यायचं आहे तर लोक काही लोक लेग पीस घेऊन येतात, chicken घेऊन येतात, ते बनवून घेतात. बट चिकनला कमसे कम वीस ते पंचवीस मिनटं चिकनसाठी वेळ जातो आणि mutton बाहेरून लोक घेऊन आल्यानंतर कंप्लीट अर्धा तास त्यासाठी जातो. आपण फ्रेश लगेच अर्धा तास mutton त्यांचं बनवून त्या लोकांना सर्व करतो. चुलीवरची बाजरीची भाकर घरगुती पद्धतीची जुने पिढी होती ती पिढी चुलीवरची बाजरीची भाकर ही दुर्मिळ प्रकार झालेला आहे. हे लोकांना आपण चुलीवरची बाजरीची भाकर त्यांना खाऊ घालतो. मसाले असतील, घरगुती पद्धतीचे मसाले आहेत, का कांदे कांदे पण असं आहे तुम्ही चुलीवरच कांदे भाजले जातात. कोथिंबीर आहे, कांदे, कोथिंबीर, मिरची याच्या व्यतिरिक्त आपल्या मसाल्याला काही पण दुसरं काही वापरत नाही आपण. आणि फ्रे फ्रेशच्या फ्रेश एक एक दिवसाचा मसाला आपण दररोज बनवतो.
नुसते पैसे घालून कुठे जेवण्यापेक्षा इथं लिमिटेड पैसे आणि क्वांटिटी आणि क्वालिटी चांगली आणि भाकरी पण व्यवस्थित आहे, भात पण एकदम एक नंबर तुमचा. आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे mutton जे तुम्ही देताय एक नंबर क्वालिटीचं आहे, असं म्हणजे फालतू नाही. chicken वगैरे एकदम क्वालिटीवाले, असं काही अडचण नाही.
आपल्याकडे chicken thali आहे, एक गावठी अंडा करी ही दुर्मिळ होत चाललेली थाळी आहे. आपण गावठी अंडे सगळं कस्टमरला देतो. गावठी अंडा करी, फिश थाळी, तीन थाळी आपल्याकडे ठेवतो. सध्या आपल्याकडे वीस एकवीस लोकांचा स्टाफ आहे. आपल्या हॉटेलमध्ये सदोतीस ते अडोतीस टेबल आहेत. एनी टाईम जरी पन्नास जरी लोक आली तर त्या लोकांसाठी आपण प्रिपरेशन सगळं करून ठेवून अगोदर सगळ्या त्या लोकांना आपण सर्व्हिस देऊ शकतो. आपल्या हॉटेलमध्ये कोणत्याही प्रकारची गिरवी हा प्रकार नाही. आपल्या गा इथे काळा मसाल्याचा रस्सा म्हणजे काय, भाजलेले कांदे, कोथिंबीर, मिरची पावडर आणि खुरासणे याचा रस्सा आपण आपण याचा याचा मसाला बनवतो आणि तो दररोजच्या दररोज लोकांना सर्व करतो. त्यापासून आपण बनवतो. मग इथं गिरवीचा हा प्रकार आहे नाही आपल्याकडं. आपल्याकडं आहे फक्त काळा रस्सा आणि तो घरगुती प्रकारचा. आपल्या हॉटेलवर कोणाला यायचं असेल, आपले हॉटेल पुणे नाशिक हायवे, चाळकवाडी टोल नाक्याच्या शेजारी हॉटेल स्टार ह्या नावाने आपलं हॉटेल आहे आणि आपला स्क्रीनवर आपला आपण नंबर पण दिलेला आहे. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, निश्चित वेळ त्या ठिकाणी येऊ शकता.